सदन नव्हतं. श्रीकृष्ण भगवान परमात्मा उद्धवाला उपदेश करतात की वैकुंठ कसं आहे भगवंता, की त्या वैकुंठात तुम्हाला करमलं नाही. या मृत्यू लोकामध्ये सर्वसाधारण ज्या संतांच्या वर आकाशातले चांदणे असे घर होते, केळी वेळी नारळी घर चंद्रमोळी असे नामयाची जाडी. वर जर पाणी जर पडलं तर चुलीवर पडत होतं. मग तिथंही करमलं नाही तर मग तिथं याच्यापेक्षा सदन कमी होतं का वैकुंठात? मग भगवान परमात्मा उद्धवाला सांगतात की उद्धवा, वैकुंठ कसं होतं ते तर नाही आधी व्याधी नाही विषय आसक्त बुद्धी जाण त्रिशुद्धी उद्धवा. तिथं काही आधिव्याधीनं लोक त्रस्त नाही, अमृताचे कुंभ भरलेले आहे. पण अशाही ठिकाणी भगवान परमात्मा का आले नाही? कारण का भगवंताला तिथं भक्त नव्हते. मग भक्त कुठे होते? ते मृत्यू लोकामध्ये होते. पण भक्त कसे होते? आपल्यासारखे होते का अंगाले आली तापत नाही. भक्त ऐसे जाना
जे देही उदास
गेले आशा पाश निवारोनी,
गेले आशा पास निवारोनी,
गेले आशा पास निवारोनी, गेले आशा पास निवारोनी.
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण,
विषय तो त्यांचा झाला नारायण. गेले आशा पास निवारोनी, गेले आशा पास निवारोनी,
गेले आशा पास निवारोनी, गेले आशा पास निवारोनी.
भक्त ऐसे जाना जे देही उदास. कारण गृहम माझी सप्तपाश अहम दारा स्वजन पाश आशा पाशा सत्वा. या सप्तपाशामध्ये आपण सर्वजण गुंतलेला आहोत. आणि दारापाशमध्ये आहे, काही पुत्रपाशामध्ये गुंतलेले आहेत, काही स्वजन पाशामध्ये, काही मोहपाशामध्ये गुंतलेले आहेत. या सप्तपाशामध्ये आपण सर्व, या सर्वांचा एकमेव गुरु म्हणजे कोण? तो आशापाश. या आशेनं तर सर्वांना एक दिवस तर भगवंतालाही आशा सुटली ऋषिकेशी घेशी बळीद्वारी. पण भगवंताच्या आशेमध्ये आणि आपल्या आशेमध्ये फरक आहे. अष्टादश संतांचं वर्णन गेले, कारण कीर्तनाची काही सप्त्याची काही रूपरेषा असते. आमच्या आळंदीचे जे जोग महाराज आहेत यांनी एक कीर्तनाची प्रणाली, कारण कीर्तन असावं किती तास? 2. प्रवचन 1 तास. याच्यातही या कीर्तन रूपी प्रणालीची पहिल्या दिवसचे 2 दिवसचे कीर्तन नाम प्रकरणातले, नंतर 2 भक्ती, नंतर दोन उपदेश, संत प्रकरण घेतो आपण कधी कधी, आणि शेवटचा मागणी प्रकरण. आता आज जो सेवेसाठी अभंग निवडलेला आहे ते जगद्गुरु श्रीमंत देहू निवासी, ज्यांचं सदैव वैकुंठ गमन झालं, ज्यांचं नाव घेतल्याबरोबर तुकाराम तुकाराम नाम घेता कापे यम, धन्य तुकोबा समर्थ, यांचा चार चरणांचा पहिल्या तीन चरणामध्ये महाराजांनी उपदेश केला आणि शेवटच्या चरणात भगवंताला मागणी मागितली. म्हणजे अशा दुहेरी प्रकरणातल्या नटलेल्या अभंगाची आपण सेवेकरता अभंग निवडलेला आहे. आणि फार सुंदर असं आयोजन नियोजन आहे. हे अनमोल रत्न आपल्याच गावचं नाही, वडनेर आडोळ नाही, नाही आडोळले तर काय बुवा, तर ती हिरेची खाणच आहे. विलास बगे, विलास बगे गायनाचार्य नाही, हा आजूबाजू. याला म्हणतात शुद्ध बीजापोटी फळे रसाळ गोमटी. हे मंडळी महिला गावातलेच आहेत. हे तुम्ही म्हणजे कीर्तनकारासारखे अवघे फुकटच आहेत. विठ्ठल विठ्ठल.
विठ्ठल विठ्ठल विठ्ठल.